नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जे प्लांट क्लासिफिकेशन घेतलं, हां, वनस्पतीचे वर्गीकरण, हा जो टॉपिक घेतला तीन व्हिडिओमध्ये, तर तो आपण कंप्लीट केलेला आहे. तर त्याच्यावर जे काही प्रश्न आलेले आहेत दोन हजार अकरा ते दोन हजार बावीस या दरम्यान एम पी एस सीमध्ये, ते आपण घेणार आहोत. बरं, तेवीस आणि चोवीस या एक्झाममध्ये आलेले प्रश्न माझे राहिलेले आहेत, तर ते मी नंतर घेते आता, कारण मला एका स्टुडंटच्या मेसेजला उत्तर द्यायचं आहे, मला ते जास्त गरजेचं वाटतं आणि हा तर स्टडी मी केलेला आहे, त्यामुळे आधी आपण हे घेऊ. जर तेवीस आणि चोवीसचे प्रश्न मला सापडावे लागतील आणि ते कलेक्ट करून मग तुम्हाला दाखवावे लागतील, जे मी तुम्हाला नंतर दाखवते. ठीक आहे. त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं होतं सायन्सवर जे काही व्हिडिओ आहेत, एक दोन मिनिट फक्त मला सापडू द्या. हे बघा, सायन्सचे जे काही या पुस्तकातले, हे बघा, हे जे पुस्तक आहे तर याच्यावरचं जे काही वनस्पतीशास्त्रावर क्वेश्चन्स दिलेले आहेत तर ते आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करून घेणार आहोत. ठीक आहे. तर बघा, एका स्टुडंट, पहिली गोष्ट आता, हां, मला फॉलो कशा पद्धतीने कोण कोण स्टुडंट करतं, काहींना करंटचे सेशन आवडलेले असतात म्हणून त्यांनी करंटसाठी केलेलं असतं, काहींना सायन्सशी रिलेटेड आवडलेले असतात त्यांनी सायन्सशी रिलेटेड केलेलं असतं, काही सरळ सेवेचे स्टुडंट असतात त्यांनी फॉलो केलेलं असतं. ठीक आहे. तर मला सांगायचं काय आहे, आता एका स्टुडंट्सची जी कमेंट होती कशासाठी, त्यांनी पूर्वी पण ही कमेंट केली होती, तेव्हा पण मी त्यांना उत्तर दिलंच होतं आणि पूर्वी पण त्यांची हीच होती की लास्ट our रिव्हिजनसाठी करंटला काय करायचं. आणि म्हणजे पूर्वी आमचं जेव्हा बोलणं झालं होतं की करंट घेणार आहेत का, तर तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की आमचं प्लॅनिंग चालू आहे कंबाईन ग्रुप सीसाठी मॅरेथॉन सिरीज राबवायची. पण जेव्हा मी असं सांगते तर आमचं म्हणजे मी ज्या क्लासमध्ये शिकवते, हां, आमचं म्हणजे सरांचं सरांचंच ते प्रपोजल होतं, मी स्वतःहून म्हटली नव्हती. मी सरांना हो पण म्हटलं होतं. सर म्हटले होते मॅडम तुम्ही घ्याल का, मी म्हटलं होतं येस सर मी घेईल कंबाईन ग्रुप सीसाठी. पण नंतर मी स्वतः ते कॅन्सल केलं. <coughs> त्याच्या मागे पण अनेक कारणं असतात. तर निश्चितच मला ते स्वतःला घ्यायला आवडतं आणि मला घ्यायचं पण होतं, पण नंतर मी ते काही कारणास्तव कॅन्सल केलं. तर आता त्या सरांचा प्रश्न काय होता की लास्ट our रिव्हिजनसाठी करंटला काय करायचं. तर बघा, त्या अनुषंगाने सगळ्या स्टुडंटला उत्तर देते की मी मला कोणत्याही प्रकारचा प्रश्न जेव्हा विचारला जातो तेव्हा दोन गोष्टी असतात माझ्यासमोर. एक तर मी असं म्हणते की मी तुमच्या जागी असली असती तर मी काय केलं असतं, किंवा मग एक असतं ती प्रक्रिया माझ्यावर घडून गेलेली असते आणि त्यावेळेस मी काय केलेलं असतं, असं खूपदा होतं. आता आपल्या एकाक्षी फॅमिलीमध्ये जेवढे स्टुडंट्स माझ्याशी बोलतात त्यांच्याशी त्यांनी मला काय विचारलं, माझी सुरुवातच ही असते, एक तर मी तुमच्या जागी असली असते तर मी काय केलं असतं, किंवा माझ्यावर ही वेळ आली होती तेव्हा मी काय केलेलं. हं, तर मग आता त्या सरांना मी हेच सांगते मी या फेजमधून गेलेली आहे. <coughs> मी एकही शब्द खोटं बोलणार नाही, कारण माझा यूट्यूबचा या प्लॅटफॉर्मचा उद्देश असा आहे की ज्या रियालिटीमधून मी पुढे पुढे आलेली आहे तीच रियालिटी तुमच्यासमोर मांडणं, पुन्हा परिस्थितीवर मात करायला शिकवणं. त्यामुळे एखादी गोष्ट बढवून चढवून पण नाही सांगणार आणि एखादी गोष्ट खूप अशी विनाकारण चुकीची पण नाही सांगणार. तर बघा आता हे बघा, लास्ट our revision कधी असते? जेव्हा खरंच आपला वर्षभर अभ्यास झालेला असतो आणि तुम्ही त्या कॅटेगरीतले मुलं आहात, बरोबर, लास्ट our रिव्हिजनचे. आता मी तुम्हाला सांगते माझ्या वेळेस मी काय करायची आणि मी आत्ताही त्या तशा स्टुडंटला असेच उत्तरं देते, जे माझ्यावर बीतलं आहे तेच मी सांगते. इवन हे सर असू दे किंवा यांच्या व्यतिरिक्त एक सर आहेत आपल्याच Ekakshi फॅमिलीतले, असे दोन सर आहेत जे करंटसाठी मला विचारतात. तर त्यांनाही, त्या दुसऱ्या सरांनाही मी हेच उत्तर दिलं होतं, ह्या सरांनाही मी हेच उत्तर देते की लास्ट our रिव्हिजनसाठी बघा, आता मी त्या दुसऱ्या सरांशी तर बोललेली आहे, ते कम्युनिटी पोस्टच्या माध्यमातून असे ना की प्र पर्सनल मेसेज थ्रू काय असे ना, तेच ह्या सरांना पण सांगते. सर, एक तर लास्ट our revision मी आणत नाही आहे ना, मला पॉसिबल होत नाही आहे, तर तुम्ही कोणत्याही यूट्यूब चॅनल चांगले चांगले आहेत, चांगले शिक्षक आहेत, त्यांचे कम कंबाईन मॅरेथॉनचे जे सेशन चालू आहे ना त्याच्याशी करंटशी रिलेटेड तुम्ही ते ऐकू शकता. दुसरी गोष्ट, कितीही लास्ट our revision असेल ना, कितीही तुम्ही छोट्यात छोटं करण्याचा प्रयत्न केला ना तरी ते पाच तास सहा तास असं शंभर टक्के होणार आहे. त्याला शिक्षक पण काही करू शकत नाही, कारण सब्जेक्टच असे आहेत, बरोबर. आपण जरी मॅरेथॉन म्हणतो, तुम्हाला सात आठ आठ सात आठ तास देणं भाग आहे, ठीक आहे. तर मग माझं एक प्रांजळ मत असेल, आणि पुन्हा म्हणजे मी स्वतः जे करणार आहे, मी जसे स्वतः जे केलेलं आहे पूर्वी मी केलेलं, किंवा तुम्हाला माहिती आहे माझी बहीण स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर आहे, मी तिला काय करायला लावलं किंवा तिच्याकडूनही मी काय शिकलं, बरोबर. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहे की आम्हाला हे बघा. आणि एक गोष्ट अजून लक्षात ठेवा, शांतपणे बसून अभ्यास करणं हे कधी आम्हाला खूप मिळालंच नाही, ठीक आहे. त्यामुळे आहे तो वेळ मिळाला की अभ्यास करणं हे आमच्या रक्तात होतं पूर्वीपासून, आणि माझ्या मोठ्या बहिणीचे संस्कार माझ्यावर, मग मेडिकल फील्डशी रिलेटेड का असेना किंवा आता एम पी एस सीच्या क्षेत्रात का असेना, तर आणि मीच तिला एम पी एस सीच्या याच्यात गाईड मी केलेलं आहे, पण तिच्या खूप साऱ्या क्वालिटीज मी पण घेणं घेतलेल्या आहेत, ठीक आहे. तर मग मला सांगायचं काय होतं ह्या सगळ्या ह्याच्यातून की तुम्ही काय करा, एकतर लास्ट our revision जर तुम्ही म्हणतायत तर तुम्ही चांगले चांगले यूट्यूबवर कंबाईनचे मॅरेथॉन शंभर टक्के रन होत आहेत, तुम्ही ते व्हिडिओ बघा, जर माझ्याकडून देणं काही पॉसिबल होत नाही आहे तर. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला माझ्याचकडून हवं असेल तर मी तुम्हाला एक सांगते, जास्तीत जास्त मी काय करू शकते, मी स्वतः स्टडी करून, जसं मी तुम्हाला खेलो इंडिया गेम्सचा तो मेसेजही पाठवला होता आणि खेलो इंडिया गेम्सचं मी तुम्हाला <coughs> पी डी एफ पण दाखवलं होतं. तेच पी डी एफ मी आता बाकीच्या स्टुडंटला दाखवते आहे. आणि मी पुन्हा सांगते, हे फक्त एका स्टुडंटसाठी नाही आहे, एका स्टुडंट्सच्या अनुषंगाने बाकी सगळ्या स्टुडंटला याची माहिती मिळत असते, त्यामुळे सगळ्यांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, आता हा जो खेलो इंडिया गेम्स, हां, ज्याच्यावर मी सगळे खेलो इंडिया गेम जे सहा कॅटेगरीमध्ये खेळल्या जातात, कोणते कोणते बघा, winter, para, youth, beach, water, university games, हे सगळे. आता हे पी डी एफ मी टेलिग्रामवर पण टाकलं होतं आणि त्याचा व्हिडिओ मी स्वतः काय केला होता, अपलोड केलेला होता, ज्याच्यात मी सगळे पॅरा गेम्स, सॉरी सगळे कोणते खेलो इंडिया गेम्स एका याच्यात कव्हर केले होते आणि त्याच्यात मी जे तुम्हाला शिकवलं होतं तेच मी तुम्हाला काय केलं होतं, चार्ट फॉर्मॅटमध्ये दिलं होतं. तर मग मला तुम्हाला सांगायचं काय आहे, मी एक तर तुम्हाला ह्या पद्धतीने करू शकते की फॉर एक्झाम्पल, आता तो व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा होता तो व्हिडिओ, हां, वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये झालेले सर्व खेलो इंडिया गेम्स, हा तो व्हिडिओ होता. तर मग हा बघा, आता किती मी लास्ट our revision किंवा आता हे जर वर्षभराचे मला नीट तुमच्या डोक्यात घुसवायचेच आहेत ना, तर शंभर टक्के मला काय करावं लागणार आहे, मला तरी हा जर मी डिजिटल बोर्डवर जर शिकवायला गेली असती ना, तर मला किती दोन तास कुठे नाही गेले, हां, फक्त खेलो इंडिया गेम्सवरच. तर मग मी जास्तीत जास्त काय करू शकते आता तुमच्यासाठी, मी शब्द देत नाही आणि मला तुम्ही प्रतिक्रिया द्या नक्की, कारण हे सगळं मी त्याच त्या सरांना उद्देशूनच बोलते आहे. पण अजून जर तुम्ही जर व्यवस्थित रिस्पॉन्स दिले तर मी कुठेतरी विचार करेल आणि मग मी तुमच्यासाठी हे करू शकते. पण हेच की मी ह्याच पद्धतीने, ज्या पद्धतीने शिकवते आहे त्याच पद्धतीने शिकवेल. तर मग मी एक काम करू शकते, सगळे पुरस्कार एकत्र घेणं, सगळे स्पोर्ट्स इव्हेंट्स एकत्र घेणं, नंतर फिल्म इंडस्ट्रीतले पुरस्कार एकत्र घेणं, साहित्यातले एकत्र घेणं, नंतर Man Booker Man Booker International काय जे असतात ना ते सगळे पुरस्कार एकत्र घेणं, या सगळ्या गोष्टी मी एकत्र करून त्याचे पी डी एफ तुम्हाला हळूहळू, आता एकवीस तारखेला तुमची एक्झाम आहे तर मग मी प्रयत्न करेल. आणि मी जरी आत्ता बोलते आहे ना तरी मी शब्द नाही देते, कारण मलाच माहिती नाही पुढची परिस्थिती बदललेली असते क्षणात. हां, आणि याला जीवन म्हणतात, कारण माझेच एक्झामच्या आधी माझ्याच घरात काय होणार आहे किंवा आजूबाजूला काय होणार आहे आणि मला कोणत्या गोष्टीसाठी उभं राहावं राहावं लागणार आहे <coughs> याचं मीच प्रेडिक्ट नाही करू शकत. आत्ता शांतता असते तर पुढच्या क्षणाला अजून काहीतरी असतं, त्यामुळे मी जस्ट तुम्हाला हे म्हणू शकते. मग फॉर एक्झाम्पल जसे मी लता मंगेशकर यांच्या नावाने जे तीन पुरस्कार दिले जातात, मग तेच कंपाईल करायचे, तेच व्यवस्थित पी डी एफ बनवायचं, त्याच्यावर एक शॉर्ट व्हिडिओ बनवायचा, तो तुम्हाला सांगायचा. पण तुम्ही बघणार असाल, तुम्हाला आवडणार असेल तर देते, मग त्याचे अर्थातच पी डी एफ पण मी तुम्हाला शंभर टक्के देणार. पण हे मी कधी करणार, जर तुम्हाला हवं असेल तर मी प्रयत्न करेल. आणि जर मी हो म्हटली तरी समजा व्यत्यय आले, माझ्याकडून नाही झालं तर कृपया राग मानू नका, मी पण माणूस आहे, तर मग मला जमेल नाही जमेल याचे शब्द मी तुम्हाला देत नाही, पण माझा प्रयत्न असेल. ठीक आहे. राहिली माझी गोष्ट, माझ्या आयुष्यातली गोष्ट, की मी स्वतः लास्ट our रिव्हिजनला काय करायची, तर माझ्या आयुष्यात तशी फेजच यायची नाही लास्ट our रिव्हिजनची. मी तुमच्यासारखीच अशी मुलगी आहे जी लायब्ररीत बसून अभ्यास केलेला आहे आणि माझ्या अवतीभोवती तासनतास बसणारे पण विद्यार्थी आहेत किंवा होते. हां, आणि मग मी लास्ट our रिव्हिजनला काय करायची, तर मी एवढंच असायचं की आहे तो अभ्यासच झालेला नसायचा, तर लास्ट our रिव्हिजनची काही गोष्टच नसायची. हे अगदी खरं आहे, अगदी. मग मी कितीही मेन्स देऊ दे, कितीही प्री पास झालेले असू दे, ठीक आहे, मग मग मी पास कशी व्हायची? बरं, मग तुमचा प्रश्न काय असेल, हां मुलींचं मेरिट कमी लागतं, तर मला तुम्हाला हे पण सांगायचं आहे, मी अनेकदा मुलांच्या ओपनच्या मेरिटमधून पास व्हायचे. ठीक आहे, तर म्हणजे मला हा पण पॉईंट इथे तुमचा जर कोणी असा आणि असे विचार करणारे असतात, मला असं नाही म्हणायचं की तुम्ही असा विचार करता, पण मग पुन्हा विषय येतोच ना की मग तुमचा अभ्यास नाही व्हायचा. पण मी तुम्हाला एक सांगते, जेव्हा मला जे मिळालं आहे ना त्याच्यात मी इन्व्हेस्ट करायची माझा टाईम. हां, तर फॉर एक्झाम्पल ज्या क्लासला मी होते माझ्या काळात, आमची एक हे होती की आम्हाला असं होतं की तुम्ही किती वेळा पण बसा, पास होईपर्यंत, जोपर्यंत तुमची पोस्ट निघत नाही तुम्ही प्रत्येक याला बसू शकता. माझ्याकडे रिव्हिजनचा चान्स कोणता असायचा, मग तेव्हा मी जरी प्री देणार असली असती तरी मेन्सचे आमचे वेगळ्या बॅचेस रन व्हायचे, मी तिथे जाऊन बसायचे. त्यामुळे सारखं सारखं तो अभ्यास करून करून रिव्हिजन करून करून माझं ते तेव्हाच पाठवून जायचं. ठीक आहे, म्हणजे मी पहिल्या मी ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना पण सांगते, मी माझी पहिली प्री फक्त आणि फक्त क्लासेस करून पास झालेली, कारण सेल्फ स्टडीला वेळच नसायचा. हां, घरी आले की घरातली कामं अमाप असतात. ठीक आहे, दळण दळण्यापासून दळण दळून आणण्यापर्यंत, मग ज्याच्यात आपण ते दळण करून आणतो त्या पिशव्या धुण्यापर्यंत, हे मी जस्ट तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं. मुलींचे अजून बाकीचे खूप प्रॉब्लेम्स असतात. मी इनडेप्थ कधी बोलते, जेव्हा एखादा मुलगा खरंच खूप ॲप्रोच होतो आणि एका मुलाला मी सांगितलेलं पण आहे की एवढे प्रॉब्लेम असतात, त्याच्यावर मात करून पुढे जायचं असतं. ठीक आहे, तर मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की परिस्थितीवर मात करावी लागते. ठीक आहे, जी मात मी माझ्या आयुष्यात करत आलेली आहे आणि आम्ही करतच आलेलो आहोत. ठीक आहे, म्हणजे मला माझ्या याच्यातून तुम्हाला सांगायचं काय आहे, इथे मला माझं कौतुक नाही करायचं आहे, प्लीज कोणी मिसअंडरस्टँड करू नका. याच्यातून मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत. एक तर माझ्या अनुभवाचा तुम्हाला फायदा व्हावा, ठीक आहे, हा एक माझा उद्देश आहे. आणि दुसरी गोष्ट, परिस्थितीवर मात तुम्ही पण करा आणि तुम्ही करतातच आहे. फक्त मला याच्यातून अजून काय सांगायचं आहे की खचून तुम्ही पण जाऊ नका, तुम्ही पण खचू नका. म्हणजे एक दुसऱ्याला धीर देणं, दुसऱ्याला मोटिवेट करणं हा माझा एक उद्देश असतो. त्यामुळे मग मी तुम्हाला लास्ट इयर रिव्हिजनचं माझी काय कंडिशन असायची हे मी तुम्हाला सांगितलं, ठीक आहे. त्यामुळे मी कधीच असा विचार नाही केला की अरे आता परीक्षेला जायचं आहे ना, आता थोडा वेळ आहे, मग आता आपण मेंदू शांत ठेवू. हां, आणि असं खूप जण म्हणतात ना आदल्या दिवशी काय वाचायचं नाही, असं नाही. माझं म्हणजे मेडिकल फील्डमध्ये पण नाही झालं कधी आणि आताही नाही होते माझं. मी शेवटच्या क्षणापर्यंत शांततेने वाचतेच, पूर्ण गर्दी नाही करून घेत अभ्यासाची डोक्यात, पण मे माइंड माझं शांतच ठेवून जेवढं आत्मसात होईल तेवढं प्रयत्न शेवटपर्यंत करत राहते. म्हणजे असं अजिबात नसतं की आदल्या दिवशी आहे ना मग आता मी शांत राहणार आहे. शांत मनाने राहायचं असतं, पण जेवढं आपल्याला भेटेल, अभ्यास करता येईल तेवढा अभ्यास नक्कीच आपण करायचा असतो, ठीक आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं. त्याच्यानंतर बरं समजलं सर तुम्हाला मला काय सांगायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल एखाद्या चांगल्या यूट्यूबवरचे प्रश्न प्रश्न म्हणते यूट्यूबरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, जे मॅरेथॉन राबवत आहे, तुम्ही त्यांना फॉलो करू शकता. आणि जर ह्या पद्धतीने हवं असेल, पण तेच मला करणं थोडंसं इम्पॉसिबल वाटतं किंवा मग मी प्रयत्न करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, म्हणजे करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, बघू कितपत पॉसिबल होतं ते, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक एक सायन्ससाठी ज्या सरांनी मला सांगितलं होतं की मॅडम हे लेक्चर्स घ्या तुम्ही, कसले प्लांट क्लासिफिकेशन आणि ॲनिमल क्लासिफिकेशन, तर त्या सरांना एक फक्त सांगणं आहे, त्या सरांना आणि बाकीच्यांना पण जे माझे सायन्सचे लेक्चर फॉलो करतात, की ह्या पद्धतीने जे मी घेते आहे मला याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने आणि सोपं करून शिकवायचं आहे, ठीक आहे. आत्ता सध्या मी काय करते आहे, काहीच न करण्यापेक्षा मी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करते आहे. तर मग त्या सरांना माझं हे सांगणं आहे, सायन्ससाठी जे सर रिक्वायरमेंट होती त्यांची, की मला एक विस्तृत स्वरूपात चांगल्या पद्धतीने ज्याच्यात तुमच्या खूप साऱ्या कन्सेप्ट क्लिअर होतील. आता काही गोष्टींच्या मी नोट्स काढलेल्या नाही आहे, पुस्तकच दाखवते, बरोबर. तर मग थोडं चार्ट फॉर्मॅटमध्ये गोष्टी आणून मग त्या तुमच्यापर्यंत डिलिव्हर करायच्या होत्या, ज्या आत्ता पॉसिबल नाही आहे. त्यामुळे सर तुम्ही आत्ता सध्या हे लेक्चर फॉलो करा. मला एक थोडा कालावधी गेला ना की मी डिजिटल बोर्डावर हे लेक्चर्स आणण्याचा नक्की प्रयत्न करेल किंवा अजून वेगळ्या पद्धतीने आणण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला अजून ह्या गोष्टी सोप्या सोप्या होत जातील, ठीक आहे. चार्ट फॉर्मॅटमध्ये आणलं तर नक्कीच तुम्हाला अजून फायदा होईल. हां, तर आपण आजच्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आणि मला माहिती आहे नक्कीच माझ्या व्हिडिओमध्ये मी अवांतर बोलते, त्या गोष्टी लांबतात, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. उलट एका विद्यार्थ्याच्या अनुषंगाने अनेकांना बऱ्याच गोष्टी कळतात, तर तुम्ही स्किप करण्याचा ऑप्शन तुमच्याकडे आहे. आपण बघा प्रश्न बघूया. वनस्पतीची नैसर्गिक वर्गीकरणाची पद्धत कोणी शोधून काढली? तर बघा बेंथम अँड हुकर. हा प्रश्न तीन वेळा आलेला आहे. हां बघा, हा पहिल्यांदा combine ग्रुप बी दोन हजार एकवीस. मग आता तुमचं काय, याच्यातून तुम्हाला काय कळतं की आपलं तोंडपाठच झालं पाहिजे नैसर्गिक वर्गीकरणाची पद्धत बेंथम अँड हुकर. पुढे बघा, खालीलपैकी कोणता वनस्पती समूह सृष्टीतील उभयचर वनस्पती म्हणून ओळखला जातो? तर मी तुम्हाला कालच काय सांगितलं होतं, लक्षात ठेवा काय, तर टी बी पी असं मी तुम्हाला काल सांगितलं होतं. हां बघा याच्यातच आहे. आणि मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं, जर ते तुम्ही लक्षात ठेवलं तर तुमचा फायदा कसा होईल. टी बी पी म्हणजे काय, थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. याच्यातला हा जो बी आहे ब्रायोफायटा, हा काय आहे, उभयचर वनस्पती आहे. हां, तर ह्या पद्धतीने आता मी हे असं का सांगितलं होतं, त्याच्या मागचं रिझन काय, ह्या गोष्टी आता इथे रिपीट करणार नाही आहे. तर मग आपल्याला लगेच उत्तर क्लिक होतं की ब्रायोफायटा काय उभयचर वनस्पती आहे. combine ग्रुप सी दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न. पुढे बघा, शैवाल आणि बुरशीचा समावेश खालीलपैकी कोणत्या गटात होतो? तर अर्थातच कुठे, थॅलोफाइट्समध्ये. पहिल्याच लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं थॅलोफायटा आणि वेगवेगळे जे काही काय म्हणतात त्याला शैवाल आहेत, शैवालांचे जे प्रकार होते ते आपण बघितलेले आहेत. त्याच्यातही आपण बघितलेलं कोणत्या शैवाळाचा उपयोग आपण खाण्यासाठी करतो आणि मग त्याच्यातलेच खाद्यपदार्थ म्हणून केला जातो, मग त्यांचं नाव, पुन्हा आगार, आगारवर पण प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, मग आगार निर्मितीसाठी कोणत्या <coughs> शैवाळांचा उपयोग होतो याच्यावरही पी वाय क्यू आहे, लाल शैवाळांचा उपयोग केला जातो. आणि पुन्हा आगारांची उपयोग, आगारचा उपयोग सूक्ष्मजीवांची वाढ, जेली, आईस्क्रीम निर्मितीत केला जातो, हे पण गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न आहे याच्यावर पुढे. ठीक आहे, पुढे बघा, हे कळालं combine ग्रुप बी दोन हजार वीसला शैवाल आणि बुरशीचा समावेश खालीलपैकी कोणत्या गटात होतो? थॅलोफायटामध्ये, थॅलोफाइट्स. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणते शैवाळ अगार नावाच्या पदार्थाचे व्यावसायिक उत्पादनाकरता वापरतात? इतक्यात दाखवलं क्लर्क मेन्स दोन हजार एकोणावीसला लाल लाल शैवाळ. ठीक आहे, पुढे बघा, <coughs> ब्रायोफायटा डॅश डॅश या बाबतीत टेरिडोफायटापेक्षा वेगळे असतात. तर बघा बिगर वाहिनीयुक्त. बघा हा प्रश्न combine ग्रुप सी दोन हजार एकोणावीसला विचारलेला आहे. आता याचा पण रेफरन्स मी तुम्हाला देते.
की जे मी तुम्हाला काय सांगितलं होतं, एक दोन मिनिट मला तो चार्ट काढू द्या. बघा आता प्रश्न काय आहे, ब्रायोफायटा डॅश डॅश या बाबतीत टेरिडोफायटापेक्षा वेगळा अस वेगळे असतात. हां, ब्रायोफायटा डॅश डॅश बाबतीत टेरिडोफायटापेक्षा वेगळे असतात. तर कोणते हे कोणते असतात ब्रायोफायटा? बिगर वाहिनीयुक्त. म्हणजे बघा आता मी तुम्हाला काय सांगितलं होतं, हे मी माझा चार्ट तेव्हा पण तुम्हाला दाखवला होता. चार्ट नीट समजून द्या. किंगडम प्लांटी, सृष्टी वनस्पती कशी विभागली आहे, अव्हॅस्क्युलर, व्हॅस्क्युलर आणि इकडे काय क्रिप्टोगॅमी. ठीक आहे, अजून दुसऱ्या पद्धतीने पण वर्गीकरण करता येतं, पण सध्या एवढं लक्षात ठेवा. समजा क्रिप्टोगॅमी जर आपण पाहिलं तर त्याच्यात आपण काल काय बघितलेलं, थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा बघितलं. हा ॲरो दिसतोय ना, हा ॲरो इथून इथे आलेला आहे, त्याचे हे तीन विभाग थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. त्याच्यात मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्हाला कळतंय ना? हे बघा ॲरो नीट समजून घ्या. थांबा एक मिनिट, आणि कृपया समजत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की मी काही चुकीचं बोलते का. कारण विद्यार्थी, मी ऑफलाईन शिकवत असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरून मग मला कळतं समजतंय नाही समजतंय, डोक्यावरून चाललं आहे, मग मी थोडी सांगण्याची पद्धत बदलते. ठीक आहे, इथे मला समजत नाही आहे. आता तुम्ही एकच बघा, किंगडम प्लांटी, हां काय लिहिलं इथे, असंवहनी, अबीजपत्री आणि इथे संवहनी. असं जर आपण डिवायडेशन केलं, फक्त कोणता चार्ट बघताय तुम्ही, जो मी निळ्या पेनने ड्रॉ केलेला आहे तो. ठीक आहे, मग आता पुढे या, अबीजपत्री, क्रिप्टोगॅमी, त्याचे तीन विभाग दिसत आहेत, थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. एवढं कळलं तुम्हाला? आता मी तुम्हाला काय सांगितलं होतं, टी बी पी असं पाठ करा. कसं ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं का पाठ करायचं. एक तर तुम्हाला उत्तर सुचलं सुटलं, ब्रायोफायटा काय आहे, उभयचर आहे. त्याच्यानंतर थॅलोफायटा आणि ब्रायोफायटा ह्या कोणत्या गटात येतात, असंवहनीमध्ये येतात, अव्हॅस्क्युलर प्लांटमध्ये येतात. ठीक आहे, आणि संवहनीमध्ये काय येतं, टेरिडोफायटा येतं. आणि प्रश्न काय विचारला आहे, ब्रायोफायटा डॅश डॅश या बाबतीत टेरिडोफायटापेक्षा वेगळे असतात. तर बघा टेरिडोफायटापेक्षा वेगळे कसे असतात ते, टेरिडोफायटा असतात वाहिनीयुक्त आणि ब्रायोफायटा असतात अवाहिनीयुक्त किंवा असंवहनी. अशा गोष्टी लक्षात ठेवा. मग पुढे हाच जर चार्ट बघायचा असेल तर संवहनी व्हास्क्युलरमध्ये काय येतं, म्हणजे सपुष्प वनस्पती. बघा आवृत्त बीजी आणि अनावृत्त बीजी. मग अनावृत्त आवृत्त बीजीचे पुन्हा कोणते प्रकार, एकबीजपत्री, द्विबीजपत्री. तर अशा पद्धतीने मला ह्या गोष्टी आणायच्या आहेत. पुढे बघा, कळलं असेल एवढं तुम्हाला. आता पुढे वनस्पती वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक पद्धत कोणी मांडली? बघा दुसऱ्यांदा हा प्रश्न विचारला. हां, आणि पहिले कधी ग्रुप बी दोन हजार एकवीसला, आता बघा ग्रुप सी दोन हजार एकोणावीसला विचारला आहे, नंतर दोन हजार एकवीसला विचारला होता. वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक पद्धत कोणी मांडली? बेंथम आणि हुकर. पुढे बघा, खालीलपैकी कोणत्या वनस्पती गटामध्ये संवहनी संस्था बीजाणू निर्मिती असते परंतु बीजे नसतात? बघा खालीलपैकी कोणत्या वनस्पती गटामध्ये संवहनी संस्था बीजाणू निर्मिती असते परंतु बीजे नसतात, तर कोणतं? टेरिडोफायटा. ठीक आहे, संवहनी संस्था आहे म्हणतायत ना ते, परंतु बीजे नसतात तर कोणते? टेरिडोफायटा. हां, त्या चार्टवरून पण हे लक्षात राहतं. पुढे बघा, नेचे डॅश डॅश या गटात येते तर कोणत्या? टेरिडोफायटा. मी कालच म्हटलं नेचे तरी लक्षात ठेवा की टेरिडोफायटामध्ये येते. लायकेनच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विवरण बरोबर आहे? तर कवक आर्द्रता व खनिजांचे शोषण करून शैवालास उपलब्ध करून देतात व शैवाल प्रकाश संश्लेषण करून अन्न तयार करते. ठीक आहे, बाकीचे ऑप्शन तुम्ही वाचून घ्या. हे राज्यसेवा दोन हजार सतराला आलेला प्रश्न आहे. पुढे बघा, आवृत्तबीजी वनस्पती वनस्पती वर्गातील सर्वात लहान वनस्पती कोणती? वोल्फिया. हां, आजच आपण बघितलं, आज जो व्हिडिओ आला होता पुन्हा दाखवतो. आवृत्तबीजी बघा, वॉल्फिया ही सर्वात लहान आवृत्तबीजी वनस्पती आहे. वन कुठे गेली? वन एम एम. आणि लगेच पुढची बघा, युकॅलिप् युकॅलिप्टस ही सर्वात उंच आवृत्तबीजी आहे, शंभर मीटर. ठीक आहे, पुढे बघा, खालीलपैकी कोणता ग्रुप ड्युएल प्लांट म्हणून ओळखला जातो? तर लायकेन्स. लक्षात ठेवा, खालीलपैकी कोणता ग्रुप. आता लायकेनवर बघा दु दुसऱ्यांदा प्रश्न आला आहे. एक राज्यसेवेला, हे तर पाठच करून ठेवा. लायकेनच्या संदर्भात काय महत्त्वाचं आहे? कवक आर्द्रता व खनिजांचे शोषण करून शैवालास उपलब्ध करून देतात, शैवाल प्रकाश संश्लेषण करून अन्न तयार करतात. याच्यात बघा, आवृत्तबीजी वनस्पती वर्गामधील सर्वात लहान वनस्पती वोल्फिया हे झालं आपलं. हां, खालीलपैकी कोणता ग्रुप ड्युएल प्लांट म्हणून ओळखला जातो? ड्युएल प्लांट म्हणून कोणता? लायकेन्स. आयक्लर अठराशे तेरामध्ये सॉरी तेरा आयक्लरप्रमाणे ब्रायोफायटा विभाग कुठल्या भागात आहे? तर क्लास हिपेटेसी आणि मसाय. हे पाठ करा, क्लास हिपेटेसी आणि मसाय. आता मी जे म्हटलं ना तुम्हाला की या आपण जे तीन पार्ट्समध्ये, तीन का दोन पार्ट्समध्ये जो व्हिडिओ आणलेला आहे याच्यातले इथपासून हे राहिलं आहे आपलं एक इम्पॉर्टंट पॉईंट्स, आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला ह्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत ज्या मी नंतर आणेल जर मला वाटलं तर. ठीक आहे, मग त्याच्यात मे बी याचा संदर्भ आला तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल. पुढे बघा, वनस्पतीशास्त्राची पहिली जागतिक परिषद डॅश डॅश येथे भरली.
कुठे भरली? पॅरिसमध्ये अठराशे सदुसष्ट. पी एस आय दोन हजार सोळाला आलेला प्रश्न. वनस्पतीशास्त्राची पहिली जागतिक परिषद पॅरिस अठराशे सदुसष्ट येथे भरली. पुढे बघा, वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक गुणांवर आधारित सर्वात चांगली व लोकप्रिय पद्धती खालीलपैकी कोणी शोधून काढली? बघा, तिसऱ्यांदा आला प्रश्न. म्हणजे बघा, पी एस आय दोन हजार चौदा, मग ग्रुप सी दोन हजार एकोणावीस आणि ग्रुप बी दोन हजार एकवीस, तिसऱ्यांदा. ठीक आहे, बेंथम अँड हुकर. वनस्पती वर्गीकरणातील खालीलपैकी पायाभूत घटक कोणता? तर स्पीशीज. ठीक आहे, पुढे बघा, खालीलपैकी खालील कोणते शैवाल पाण्यात येते व त्याला फुले येत नाही? तर स्पायरोगायरा. पाठ करा. खालील कोणती शैवाल पाण्यात येते व त्याला फुले येत नाही? स्पायरोगायरा. पुढे स्पायरोगायरा डॅश डॅश शैवाल आहे, कोणतं? तर हरित शैवाल आहे, हरित शैवाल. ठीक आहे, पुढे बघा, सूर्यफूल ही डॅश डॅश वनस्पती आहे, तर द्विबीजपत्री. मी आज जे तुम्हाला मोनोकॉटेलिडॉन डायकॉटेलिडॉन जे शिकवलं आहे त्याच्यात सांगितलं होतं, द्विबीजपत्रीमध्ये तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे काय म्हणतात त्याला, उदाहरणं लक्षात ठेवा. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं इथे एकबीजपत्रीमध्ये ॲटलिस्ट केळी आणि कांदा लक्षात ठेवायचं, मग त्याच्यावरून बाकीचे फीचर्स लक्षात राहतात. तसं मग एका बाजूचे फीचर्स लक्षात राहिले की मग इकडचे आपल्याला लक्षात ठेवायला मदत होते. बघा इथे काय आहे, इथे सूर्यफूल आहे. ठीक आहे, आंबा, सूर्यफूल, मोहरी, पिंपळ, शेंगदाणा, आंबा या गोष्टी अशा लक्षात ठेवा. मग सूर्यफुलावर प्रश्न विचारलेला आहे. पुढे बघा, खालीलपैकी को खालीलपैकी कोणती वनस्पती टेरिडोफायटा या संवहनी वर्गात येत नाही विचारले. तर बघा, हे सगळे नावं माहिती जरी नसतील ना, पण मुसी आपल्याला माहिती आहे. मुसी कशात येतं? हां, तर मुसी येतं ब्रायोफायटामध्ये. थांबा, तर मग एवढं आपल्याला लक्षात राहतं. बघा मॉसेस, हां काय बघतोय? ब्रायोफायटा. ठीक आहे, मॉसेस, मुसी. मग त्यांनी विचारलं काय आहे? टेरिडोफायटा ना, पण मुसी आपल्याला माहिती आहे ब्रायोफायटामध्ये येतं, मग बरोबर आपल्याला उत्तर क्लिक होतं. त्यामुळे ऑप्शन डेंजर जरी असले तरी घाबरायचं नाही. एक आयोगाने सोपं सोपं करूनच दिलेलं असतं उत्तर सोडवण्यासाठी. ठीक आहे, पुढे बघा, वनस्पती द्विनाम पद्धती कोणत्या वनस्पती शास्त्रज्ञाने सुरू केली? तर कार्ल लिनियस. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे प्रश्न बघितलेले आहेत. ठीक आहे, आणि हे प्रश्न तर आपण बघितलेले आहेत. अजूनही मला सर्च करून आणायचे होते बाकीच्या ह्याच्यातले, पण ठीक आहे, मला वेळ देऊन करावे लागतील ह्या सगळ्या गोष्टी. मग जेव्हा मला वेळ भेटेल मी पुन्हा याच्यावरचे बाकीचे प्रश्न नक्कीच आणेल. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.